नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या नवीन भागामध्ये मी मैथिली तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. अरे कुठे कुठे पळतात हे आलू, तर हे असे बेबी पोटॅटो अर्थात आलू बऱ्याच दिवसापासून घरात होते आणि ते म्हणत होते आम्ही चाललो बुवा, आता ही बाई काय करायला तयार नाही आहे. पण आज मी ठरवलं याचं काही पंजाबी करायला नको आहे, म्हणून आज मी करते खास एकदम विदर्भ स्टाईल आपण तर्रीवाले आलू मटर करतो आहे. हिवाळ्याच्या दिवसांमध्ये अशी भाजी हमखास केली जाते, पण करण्याची पद्धत वेगवेगळी असते. तर आज माझ्या स्टाईलने करू आपण तर्रीवाले आलू मटर. अशी गरमागरम तर्रीवाले आलू मटर आणि त्याच्यासोबतचा पुऱ्या हा खास बेत एकदम मस्त होऊन जातो. इकडे तर सध्या म्हणजे थंडी तर पडते आहेच आहे भरपूर, पण त्याबरोबरच डेलाईट सेव्हिंग होतं, त्यामुळे संध्याकाळी एकदम लगेच अंधार होऊन जातो साडेचार पाच वाजता आणि खूप कंटाळवाणं वाटतं. तर लवकर लवकर काहीतरी असं छानसं जर घरात आपण छान मेनू तयार केला तर एकदम मजा येऊन जाते. आणि या थंडीतल्या दिवसात जेव्हा जास्त बाहेर पडता येत नाही तेव्हा असे खास पदार्थ आपल्याला थोडीशी मदत करतात मूड चांगला ठेवण्यासाठी. तर करूया तर्रीवाले आलू मटर. याच्यासाठी तर्रीवाले करायचे आहेत म्हणून तेल थोडं जास्त घातलं आहे मी फोडणीमध्ये. जिरं, मोहरी, हिंग नेहमीला आपण भाजीला जसं फोडणी करतो तसं. त्यानंतर मी तीन ते चार मिरच्या याच्यात चिरून घातल्या आणि ती पाच सहा लसणाच्या पाकळ्या पण चिरून घातल्या. आलं मात्र थोडंसं किसून घातलं आहे, चिरलेलं शक्यतो आवडत नाही म्हणून. आणि या भाजीला अजिबात वाटण घाटण काहीही न करता अगदी दहा पंधरा मिनिटामध्ये ही भाजी होऊन जाते. इतका सोपा प्रकार आहे. चिरायला जो वेळ लागतो तेवढाच थोडासा, पण तुमच्याकडे चॉपर असेल तर भाज्या त्याच्यात तुम्ही चॉप करून घेऊ शकता, आणखी वेळ वाचेल. कांदा एक मोठा होता तो चिरून घेतला आहे मी छान बारीक आणि आपल्याला तो छान पारदर्शक अर्थात ट्रान्सलुसंट होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. थोडंसं झाकण ठेवा एखाद मिनटं आणि शिजून जातो कांदा. त्याच्यानंतर मी टोमॅटो घातला आहे, तोही एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. एक मोठा टोमॅटो होता. टोमॅटो आणि कांदा शिजायसाठी जर लवकर शिजायचं असेल तर थोडं मिठाची चव घालायची, म्हणजे आणखी लवकर शिजतात ते. आणि अजिबात या भाजीला आपल्याला ग्रेव्ही करायची गरज पडत नाही. तुम्ही चॉपरमधनं काढलं तर तसंच ते खूप छान भाजी पटकन अजून मिळून यायला पण मदत होईल आहे आणि बारीक चिरलं तरीही लवकर शिजून जाईल आहे. आता हे सगळं व्यवस्थित शिजल्यानंतर आपण झाकण ठेवून मीठ घालून कांदा टोमॅटो व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर आपण त्याला थोडंसं किंचित पाणी पण घालायचं, म्हणजे अजून छान शिजून जाईल. लक्षात ठेवायचं आहे की याच्यामध्ये फक्त गरमच पाणी घाला. जेव्हा आपण तर्रीवाले पदार्थ करतो किंवा रस्सेवाल्या भाज्या करतो त्यावेळेला त्यांना जो रस सुटायचा असतो भाज्यांना तो गरम पाण्यामुळे एकदम छान तवंग येऊन मस्त होतात भाज्या. आता आपण याच्यामध्ये कोरडे मसाल्यामध्ये हळद घातली, तिखट अगदीच बेतानी थोडंसं घातलं, मिरच्या घातल्यामुळे धणेपूड, गोडा मसाला घातला, अगदी चिमूटभर मी आमचूर पावडर घातले, अगदी चिमूटभर, तर ते ऑप्शनल आहे, आवडत नसेल तर स्किप करू शकता. हे सगळे मसाले याच्यात छान शिजवून घ्यायचे आहे आणि बघू शकता आत्ताच तेलाचा थोडा तवंग सुटला आहे. याच्यामध्ये आता तर्रीला आपला छान अजून रंग लालसर यावा म्हणून मी काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे, त्याने अतिशय उत्तम रंग येतो भाजीला. आता आपण याच्यामध्ये थोडीशी ना चवीला साखर पण मी या भाजीमध्ये घालणार आहे. खरं तर साखर घालण्याचं कारण असं आहे की आपण जेव्हा साखर घालतो आणि तर्रीवाल्या ज्या भाज्या असतात ना त्याला तेलाचा तवंग सुटायला साखरेमुळे मदत होते. तर नक्की एकदा ट्राय करून बघा. साखर नसेल घालायची, थोडीशी गुळाची चव घालून बघा. वेगवेगळ्यामुळे प पदार्थ घटक साहित्यामुळे वेगवेगळा फरक पडतो. बघू शकता तुम्ही आता तेलाचा तवंग किती छान सुटला आहे. साखर घातल्यानंतर अगदी परत एक मिनटं मी झाकण ठेवलं होतं. त्याच्यानंतर आता आपण आलू मटारची भाजी, अर्थात तर आलू घालणारच आहोत, पण मटार आधी घातलेले आहेत मी. तर हिवाळ्यात छान मटार मिळतात, ताजे ताजे हिरवेगार. इथे अजून तशा शेंगा आलेल्या नाही आहेत, त्यामुळे हे फ्रोझनच मी इथे वापरलेले आहे. ताजे मटार घालणार असाल तुम्ही तर ते व्यवस्थित शिजले पाहिजे, याच्याकडे लक्ष ठेवा फक्त. आता आपण मटार घालून झाल्यानंतर आलू घालूया. आलू म्हणजे मी बेबी पोटॅटो होते, त्याचे मी अगदीच मोठेच काप ठेवलेले आहे, जास्त छोटे नाही केले आहे. ऑलरेडी छोटे बटाटे होते ते. पण या भाजीला मुख्य म्हणजे थोडा मोठा साईजचाच बटाटा तुम्ही कापा, चिरा, कारण ते दिसायला तर जितके छान दिसतात, भाजी चवीला पण वेगळी लागते, छान लागते. त्यामुळे नक्कीच मोठा जरी बटाटा वापरला तर मोठेच काप ठेवा. आता हे चिरलेले बटाटे घालून झाल्यानंतर याच्यात गरम गरम पाणी घालायचं आणि तुम्ही बघू शकता एकदम मस्त तेलाचा तवंग आलेला आहे, भाजीला छान तर्री आलेली आहे. आता फक्त बटाटा शिजेस्तोवरच आपल्याला भाजी करून घ्यायची आहे. तर अतिशय सोपा प्रकार आहे भाजीचा, खूप चमचमीत, स्वादिष्ट आणि अतिशय रुचकर लागते ही भाजी. दिसायला इतकी छान दिसते ना, तितकीच ती अजून मस्त पण लागते चवीला आणि खूप भन्नाट झाली होती. त्यामुळे मी त्याचं वर्णन तुम्हाला व्हिडिओतनं करून दाखवू शकत नाही, तुम्ही नक्की करून बघा. मिठाची चव परत मी थोडीशी घातली आहे, कमी वाटतंय म्हणून, आणि छान वाफ येऊ दिलेली आहे. बटाटा शिजला आहे आता छानपैकी, चाकूनी मी चेक करून घेतला आहे आणि व्यवस्थित आता ही शिजलेली भाजी एकदम रटरटते भाजी. तर असं हे छान शिजणारी भाजी आपली तयार आहे. याच्यासोबत तुम्ही पोळी, पराठा, इव्हन म्हणजे ब्रेडसुद्धा खाऊ शकता, भातासोबत तर जातेच. तर अगदी पटकन कोणत्याही वेळेला तुम्ही कोणीही घरी आलं तरी पटकन ही भाजी करू शकता. याच्यामध्ये थोडासा मी आणखी वेगळा टच दिला, तर थोडा गरम मसाला वरतून घातला आणि कसुरी मेथी चुरून घातली आहे. याने भाजीला आणखी वेगळी आणि छान चव येते. याच्याऐवजी तुम्ही थोडा कांदा लसूण मसाला, थोडासा सावजी मसाला, असे वेगवेगळे मसाले वापरून वेगवेगळ्या पद्धतीची चवीची ही भाजी आणखी छान करू शकता. याच्यावर भरपूर कोथिंबीर घालायची की आपली भाजी तयार आहे. तर खरोखरच अगदी दहा पंधरा मिनिटात ही भाजी होते, त्यामुळे नक्की करून बघा. जास्त वेळ लागत नाही, जास्त तयारी करावी लागत नाही आणि अतिशय छान मेनू तयार होऊन जातो. या विकेंडला आम्ही तर केली होती, पण तुम्हाला जर ह्या विकेंडला आता जमणार नसेल तर नक्की पुढच्या विकेंडला करा. केव्हाही करा, कोणत्याही वेळेला करा, पण थंडीच्या दिवसांमध्ये हा पदार्थ एकदम छान लागतो. मुख्य म्हणजे आपण लहानपणी सहल असताना किंवा कुठलीही गेट टुगेदर पार्टी घरी असताना किंवा खूप लोकं येणार असताना ही भाजी एकदम सोपा पर्याय आहे, कारण जितका तो चविष्ट लागतो तितका तो सोपा पण आहे आणि कमी वेळात पण होतो. तर नक्की करा. पण आमच्याकडे खास मेनू असल्यामुळे मी मग आधीच तुम्हाला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पुऱ्या केल्या होत्या. आणि खरं तर ह्या पुऱ्या दाखवण्याचं काही कारण नाही आहे, कारण अगदी साधं आहे, सगळ्यांना पुऱ्या येतातच. पण तरीही मला मोह आवरला नाही, कारण सगळ्या पुऱ्या एकदम टम्म फुगलेल्या होत्या, त्यामुळे तो मोह आव न आवरल्यामुळे आगंतुकासारख्या तो त्या पण व्हिडिओमध्ये आलेल्या आहे.
त्याच्यात काही नाही, फक्त कणिक अगदी दोन चमचे रवा आणि किंचित चवीला मीठ घातलं होतं आणि घट्ट पीठ मळून घेतलं होतं मी आणि वाटीने छोट्या छोट्या आकाराच्या पुऱ्या केलेल्या आहे. सगळ्या पुऱ्या अतिशय मस्त फुगलेल्या होत्या आणि खूप छान दिसत होत्या, म्हणून त्या व्हिडिओत घातल्या आहे. तर आता हा छान पुरी आणि आलू मटार तर्रीवाली भाजी तयार झालेली आहे. असा फक्कडचा बेत जमून आलेला आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा हा व्हिडिओ. ही भाजी जर तुम्हाला आवडली असेल, करण्याची पद्धत आवडली असेल तर नक्की नक्की लाईक तर कराच करा, कमेंट करून सांगायला विसरू नका आणि त्याबरोबरच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब न करता जाऊ नका, सबस्क्राईब करा आणि मुख्य म्हणजे बेल आयकॉनला पण क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला छान रेसिपीज मिळत राहतील आणि मलाही उत्साह मिळेल. तर अशी छान सर्व केलेली आहे मी भाजी, गरमागरम छान दिसते ना एकदम. तर जितकी ती छान दिसते तितकीच ती लागत पण मस्त होती. तर असा हा छानसा मेनू जमून आल्यामुळे तुमच्यासाठी हा खास व्हिडिओ माझ्या पद्धतीने तर्रीवाले आलू मटार तर जरूर करा आणि Janije Yadnyakarmaवर अशा छान रेसिपी पाहायला असेल तर पुन्हा पुन्हा यायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब करत राहा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakarma.